श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. शुभं करोति कल्याणम आरोग्य धनसंपदा, शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या रे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, तिळाचे तेल कापसाची वात, दिवा ठेवे देवापाशी, उजेड पडे विष्णूपाशी. माझा नमस्कार सर्व देवी देवतांपाशी. ए ग लक्ष्मी बैस ग माते, माझं घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख समाधान, शांती लाभू दे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपण रोज संध्याकाळी दिवा लावण्याच्या वेळेस ही सेवा करायची. मुलांना बसवून शुभम करोती वगैरे म्हणायचं. आणि कसं आहे, आपल्या घरात रोज हा शंख ना वाजल्याच गेला पाहिजे. बघा, मी तुम्हाला शंख दाखवते, माझ्याकडे आहे हा. आम्ही हा शंख गंगासागरवरून आणलेला आहे. तर मी रोज असं छोट्या छोट्या गोष्टी जे म्हणजे करत असते.
स्टॉप केलं काय?
शंख 3 वेळेस वाजवायचा. आणि मी तुम्हाला आता स्वामी समर्थ अष्टक म्हणून दाखवते, जे मी खूप वेळा म्हणते. हा छोटासा एक ग्रंथ आहे, बघा तुम्ही बघू शकता. हा मी अक्कलकोटहून आणलेला आहे, हे बघा. आणि मला स्वामी समर्थ अष्टक वाचायला खूप आवडतं. त्यातले जे शब्द आहेत ना खूप म्हणजे अनमोल आहेत. बघा, मी असे पातकी दीन मी स्वामी राया, कधी पातलो सिद्ध वाउदराया. नसे अन्न त्राता जगिया दिनाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. मला माय न बाप न आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तू दीन बंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. नसे शस्त्रविद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वथाही. तुझे लेकरूही अहंत मनाला, समर्था तुझ्या वीन पार्थू कुणाला. प्रपंची पुराबद्ध झालो दयाळा, तुझा दास मीही स्मृती न मनाला. क्षमेची असे याचना तत्वपदाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. मला काम क्रोधादिकी नागविले, म्हणून समर्था तुला जागविले. नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू तोरे धाव घेई, तुझ्या वीन नाही तुझी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला.
कधी मूर्ती तुझी नये लोचनाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. मला एवढी घाला भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे आहे ना रोज वाचायचं स्वामी समर्थ अष्टक खूप छान आहे आणि याचे अनुभव पण खूप छान येतात आपल्याला. मला तर हे वाचायला खूप आवडतं. तुम्ही पण असं रोज छोटी छोटी जी सेवा असते ते करत राहा, खूप छान वाटतं. आपल्या घरातलं वातावरण पण मंगलमय होतं याच्याने. आणि माझी झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.